Shri Swami Samarth, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामींच्या व महादेवांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींचे म्हणजेच एकवीस जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे. या दिवशी आपण स्वामींची पूजा व आपल्या गुरूंची पूजा कशी करावी याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. Shri Swami Samarth. या संपूर्ण मानवजातीमध्ये किंवा पूर्ण प्राणीजातीमध्ये कोणत्याही प्रकारच्या आध्यात्मिक सेवेचा किंवा लौकिक जीवन जगताना सुद्धा पदोपदी मार्गदर्शन करण्यासाठी गुरूंची आवश्यकता असते. परमपूज्य गुरु माऊलींच्या हितगुजामध्येच आपण नेहमी ऐकतो की मानव जन्मजातच उपजत नसतो, त्याच्यावर खूप सारे संस्कार करावे लागतात, त्यावेळेस त्याचा मानव होतो. एखाद्या कच्च्या मातीला घडवताना सुतारही एका गुरुची भूमिका घेतो, कारण एक वेळेस परमेश्वर कोपलेत तर गुरु रक्षण करतात, पण गुरु कोपल्यानंतर परमेश्वरही त्या साधकाला संरक्षित करू शकत नाही. म्हणूनच आध्यात्मिक मार्गाचा प्रवास करत असताना गुरु हा केलाच पाहिजे. पण गुरु याची व्याख्या काय असते की ज्या गुरुच्या दृष्टिक्षेपामध्ये त्या साधकाच्या त्या सेवकराच्या जीवनातले जे काही प्रारब्ध दोष असतील, तळतळात असतील, शाप असतील किंवा त्याचे असणारे चालू असणारे भविष्यात येणारे सर्व प्रकारचे दोष पीडा या त्यांच्या दृष्टिक्षेपातच परिहार होतील, यांना गुरु म्हणावा. आणि असे गुरु या पटलावर काही क्वचितच आहेत. आणि म्हणूनच गुरुतत्वाचं स्वामित्व भगवान महाविष्णूंनी दत्तावतारात ग्रहण केलेलं आहे. आणि दत्तावतार या कलियुगाच्या गादीवर श्री स्वामी समर्थ या रूपामध्ये विराजित आहेत. म्हणूनच या कलियुगाचे चालक, पालक, मालक आणि सर्वस्वी संचालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत. म्हणून आदरणीय ब्रह्मीभूत परमपूज्य पिटले महाराजांपासून दिंडोरी प्रणित मार्गाची एक निराळीच पद्धत आहे, ती म्हणजेच गुरुपद. हे फक्त स्वामी समर्थ महाराजांकडूनच घेतले जातं आणि हा दिवस सुद्धा वर्षातून एकमेव येतो, गुरुपौर्णिमा.
प्रचलित भाषेमध्ये जिला व्यासपौर्णिमा म्हटली जाते की वेदांचे विभाजन जनसामान्यांना कळावं म्हणून अठरा पुराण, अठरा उपमहापुराण आणि समवेत भारत, महाभारत आणि श्रीमद् भगवतांच्या रूपाने ज्यांनी केलं त्या वेदव्यासांचा प्राकट्य दिवस आजच्या या दिवशी आपल्याला आपल्या सद्गुरूंचे पूजन करायचं असतं. सद्गुरूंना विनंती करायची असते की गुरुवार मी माझ्या गतजन्मामध्ये गतवर्षामध्ये काही आध्यात्मिक किंवा लौकिक प्रमाद केले असतील तर ते क्षमा करा. कारण सद्गुरू असे असतात की जर शिष्य चुकला त्याला पुन्हा पुन्हा समजवतात, परंतु तो जर समजवण्यापलीकडे गेला तर त्याच्यावर कृपाक्षेत्र हे काढून घेत असतात. आणि हा एकमेव दिवस असतो की ज्यावेळेस आपल्याकडून असे प्रमाद झाले असलेत तर गुरूंना शरण जाऊन क्षमा याचना करू शकतो आणि त्या पुन्हा त्यांच्याकडून ते कृपाक्षेत्र प्राप्त करू शकतो. फक्त गुरूंची अट एकच असते, ज्या चुका तुम्ही माझ्या तुझ्या मागे झाल्यात त्या परत होता कामा नये. या आजच्या गुरुपूजनामध्ये नेमका आपल्याला साहित्य काय काय लागणार ते आपण बघूया. सर्वात प्रथम आपल्या देवघरासमोर किंवा बाजूला जिथेही स्वच्छ आणि नीटनेटकी जागा असेल, जिथे आपण सहपरिवारासह बसू शकाल अशी जागा निवडावी. ती स्वच्छ करावी, पुसून घ्यावी. गोमूत्र आणि मिठाच्या साहाय्याने पुसून झाल्यानंतर एक छोटीशी रांगोळी व्यवस्थित काढावी. त्यावर पाट किंवा चौरंग मांडून स्वच्छ वस्त्र अंतरण वस्त्र अंथरल्यानंतर एका तामणामध्ये तांदूळ भरून घ्यावेत. आणि विशेष परमपूज्य गुरुमाऊलींनी प्रत्येक सेवेकऱ्यांसाठी या पादुकारूपी आशीर्वाद आपल्या सर्वांना दिलेले आहेत. ज्यांच्याकडे असतील त्यांनी या पादुकांचा उपयोग गुरुपूजनेसाठी करू शकतात. ज्यांच्याकडे पादुका नसतील तर ते आपल्या देवघरामध्ये जी स्वामींची मूर्ती आहे त्या मूर्तीवर गुरुपूजन करू शकतात. फक्त स्वामींची मूर्ती ही तीन इंचापेक्षा मोठी नसावी आणि अंग प्रत्यंग हे व्यवस्थित घडलेलेच असावेत. आणि स्वामींची मूर्ती ही हातामध्ये कोणत्याही प्रकारची गोटी नसलेली असावी. एखाद्या काही महत्त्वाच्या निवडक सूचना आहेत ज्या आपण सर्वांनी व्यवस्थित पाळाव्या आणि त्या पद्धतीने अशा शास्त्रोक्त मूर्तीवर आपल्याला पूजन करायचं आहे. चौरंगावर या स्वामींच्या तामणाच्या समोर विडाच्या जोड पानांवर आपण गणपतीची मूर्ती जी आपल्या देवघरात असते ती ठेवायची आहे. काहींचा प्रश्न येऊ शकतो, आम्ही ज्या भागात राहतो त्या भागात विडांची पानेच मिळत नाहीत, मग काय करावं? तुम्ही त्या ठिकाणी आंब्याची पानं किंवा आजूबाजूला जे काही वृक्ष असतील त्या वृक्षांची पानं आपण वापरू शकतो. अशा पद्धतीने गणपतीच्या आजूबाजूला दोन छोट्या छोट्या वाट्यांमध्ये खडी साखर किंवा जो काही नैवेद्य आपल्याला शक्य असेल तो ठेवू शकतो. गणपतीच्या डाव्या हाताकडे आपल्याला देवघरातील शंख आणि स्टँड हे आपल्याला ठेवायचं आहे.
केव्हाही देवघरात जेव्हा आपण शंखाचं स्टँड ठेवतो तर हे कासवाचं जे तोंड आहे ते देवाकडे करावं, अशा पद्धतीने ठेवायचं असतं. म्हणजेच इथे हे स्टँड आणि शंख हा आपल्यासमोर असा निमुळता येईल असा ठेवायचा. गणपतीच्या उजव्या हाताला देवघरातील घंटी आपल्याला ठेवायची आहे. परत स्वामींच्या तामणाच्या आजूबाजूला दोन दोन विड्यांची पानं ठेवून त्यावर क्रमवार खारीक, बदाम, सुपारी आणि यथाशक्ती दक्षिणा आपल्याला ठेवायची आहे. दोन जानवी जोड घ्यायचे आहेत. समवेत आपल्या घरात उपलब्ध असतील ती दोन फळं सुद्धा आजूबाजूला ठेवायची. ही झाली वरची मांडणी. ग्रंथ हेच आपले खरे गुरु असतात, म्हणून ग्रंथ समजेल तर संत समजतात आणि संत समजले तर भगवंत आपल्याला समजतात. म्हणूनच या गुरुपौर्णिमेनिमित्ताने आपल्याला वर्षभर सेवा पारायणासाठी जे जे ग्रंथ लागत असतात त्यांचं सुद्धा गुरुपदी पूजन आपल्याला करायचं असतं. म्हणून त्यामध्ये श्रीमंत गुरुचरित्र ग्रंथ असेल, गुरुगीता असेल, स्वामी चरित्र सारामृत असेल, मराठी किंवा संस्कृत, श्री दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ असेल, नित्यसेवा ग्रंथ असेल, मल्हारी सप्तशती असेल, सत्यनारायण पूजेचा ग्रंथ असेल, नवीनच परमपूज्य गुरुमाऊलींनी प्रकाशित केलेला श्रीमद् भगवत ग्रंथ असेल, नवनाथ भक्तिसार असतील, श्रीपाद श्री वल्लभ चरित्र असेल, जे सेवा मार्गातले किंवा वैयक्तिक सेवेचे आपले ग्रंथ असतील त्या ग्रंथांचे पूजन सुद्धा या गुरुपौर्णिमेच्या उत्सवात करायचं असतं. म्हणूनच व्यवस्थित एका पाटावर पिवळ्या रंगाचं किंवा पांढऱ्या रंगाचे वस्त्र अंथरून त्यावर आपले वर्षभर पारायणाचे आणि नित्यसेवेचे सर्व ग्रंथ मांडून घ्यायचे, ज्यांचे पूजन आपल्याला करायचं आहे. सोबतच पूजा साहित्य काय लागणार तर अष्टगंध, अक्षदा, हळदी कुंकू, फुलं, दुर्वा, तुळशीपत्र, तुपाचे निरंजन, धूप, माचीस, दोन तांबन, एक अभिषेकाला आणि एक स्वतःच्या वापराला, तांब्याचा पेला, पळी, तांब्याचा कलश, पाणी भरून देव पुसायला रुमाल, वेगळा हात पुसायला रुमाल, वेगळा नित्यसेवा ग्रंथ बसायला आसन आणि मनात डाव स्थिर करून स्वतः आपण या सर्व साहित्यासह आपल्याला गुरुपूजनासाठी सज्ज व्हायचं आहे. म्हणून कुटुंब प्रमुख आई बाबा जे असतील ते प्रधान पूजेला बसतील आणि आजूबाजूला सर्व कुटुंब या पूजनामध्ये बसेल, कारण सर्वस्वी आपल्या कुटुंबाची जबाबदारी आपल्याला स्वामींना सोपवायची असते की महाराज या गुरुपौर्णिमेपासून तर पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत आमच्या कुटुंबाची आधिदैविक, आधिभौतिक आणि आध्यात्मिक सर्व जबाबदारी आम्ही आपल्या चरणी सुपूर्त करत आहोत. तारा किंवा मारा सर्वस्वी आपल्यालाच अर्पण करतो.
परंतु आमच्या जीवनामध्ये किती चढ उतार झाले, कठीण आणि चांगले प्रसंग आले तरी आम्ही तुमचे पाय सोडणार नाहीत. एवढा घट्ट निर्धार करून आपण या गुरुपूजनाला बसायचं आहे. शेवटी परमेश्वराला काय अर्पण करू शकतो तर आपण तर आपला नित्य जीवनातील थोडासा वेळ हा दिंडोरी प्रेत सेवा मार्गाचा प्रचार प्रसारासाठी आणि जनसामान्यापर्यंत हा मार्ग पोहोचवण्यासाठी आपण खर्च करावा, हीच खरी गुरुदक्षिणा आपल्याला असते. तर अशा प्रकारे आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंची विधिवत पूजा करावी, त्यामुळे आपल्याला आपल्या गुरूंचा आपल्यावर अखंड आशीर्वाद राहील. अशा प्रकारे गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही पूजेची मांडणी करा व आपल्या गुरुला तुम्ही आशीर्वाद मागा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये Shri Swami Samarth व हर हर महादेव लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth, हर हर महादेव.